खरं गरम गरमच वाढावा बघते.
गा गा गाणी गा, बघू कसे गाता.
मला तिथला वाटतच नाही. हरे राम हरे हरे राम हरे कृष्ण.
स्टॉप स्टॉप.
हे अक्षय बोला, उभे राहून ती शूटिंग घेते, उभी राहा.
काय करताय तुम्ही? लसूण सोलताय तुम्ही?
लसूणला काय बोलली आजी?
हा. तू काय करतेस ग?
मी कचरा भरते.
जा, तू कचरा भरतीयस.
मी
तू काय करतेस ग?
मी रोशन.
तू लसूण सोलते. मग बाप्पाला नमस्कार करायला जाणार का तू? काय ग, बाप्पाला नमस्कार करायला जाणार का तू? तू तू जाणार का गुंडू?
जाणार जाणार.
काय पुरणपोळी घेऊन जाणार आहे ना बाप्पाला?
मला कसला भरू दे.
तुला कचला बोलू दे.
मग जाईल.
काय
मग जाईल मी.
तू कचरा भरून झाल्यानंतर जाणार का तू?
हा.
ओके. मग काय साडी वेअर करणार आहेस का तू?
हा, साडी वेअर करणार.
तू पण साडी वेअर करणार आहेस का?
हम्म. ही माझी बेटा आहे.
कोण बेटा आहे तुझी?
ही.
ही तुझी बेटा आहे, तुझी सिस्टर आहे ती. She is your sister, not your daughter. असं असं करायचं असतं का हे?
ते करता करते तरी ती बाई ती करते म्हणून
हा,
माझी खूप साडी.
बघ जम्मला आम्हाला नाही जम्माचा म्हणजे आता तिला का उचलून आणायची? रविवारी बोलू दे ना जेवायला.
तसं नाही, तो कशाला बोलते? त्याचं क्रीम बाहेर येते, दाबू नको तो. ती बघ क्रीम बाहेर आली, दाबू नको तो.
पोरींच्या अंगाला लावायची.
पोरींची आहे ती, तोंडाची आहे ती, अंगाची नाही ती.
काय
तू काय सा- तू कचरा काढतेस ना? हा बर, या कॅरी बॅग मध्ये भरून टाक सगळं कचरा.
कचरा नाही सांगत
कॅरी बॅग तरी बघ कशी फाटली ती.
बघ कशी.
एक झाडूवाली झाले, एक साफसफाईवाली बाई, एक एक कुक आहे आमचा master chef Aarvi, master chef Aarvi आणि झाडूवाली बाई, झाडूवाली बाई.
बोलते.
आता तुझं झाडू काढून कचरा भरून झाला का? आता जेवण बनवतीयस तू. स्टडी करायची आहे, चला स्टडी करायला, मग जेवण बनवा.
हे कुणाचं आहे भैया?
तुझी पिशवी काय करू? पोरींचा आहे.
तो लाव तिथं, याला लाव, तो टाकायचा राहिला. तिथं पाठीमागं तिच्या दरवाजा इथं लावून ठेव, म्हणजे लगेच भेटेल संध्याकाळी.
किती घाण केली ही. हा. काय ग आई, काय करतेस? गेलीशील मग मशेरी. तिथं पिचकाऱ्या नको मारूस, कीर्तन आहे ना आज मशेरीच्या. ही आमच्या आईनी रांगोळी काढले आणि ही एक काढले आणि सगळी आमच्या अंगणाच्या भोवती आमच्या आजीनी, म्हणजे मी तिला आईच बोलते, तिने रांगोळी काढली अशी. की रडकी रडकी आणि चिडकी मुलगी.
धुमी धुमी धुमी.
ओ, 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 ओ.
ही बघ शूटिंग काढी, रडू नको, लोक असतील.
हे बाई, ही रडकी.
गोई.
रडूबाई रडूबाई. उ, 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 रुसते पण हिला राग पण लगेच येतो.
काय का अजून चार वडे आहेत.
मग राहू दे, तो काही लागला का.
काय हवंय काय तुला?
ते बघ ना, आजीने मला घ्यावा आता उचलून, आज साईड आहे बघ तिची.
तुझं झालं का पुरा गुंडू?
सोयाबीन पण भारी लागतात बे यात.
नाही झालं तुझं फिनिश? तू काम करते की जेवण करतेस? करतेस तरी काय?
मी मी जेवत नाही केलं, मी दुसरं सुटते.
काय करते? लसूण सोलते.
गाडी साफ करते.
इवी कुठूनच चाललंय जा. उडी मार, उडी मार, मार उडी.
नको बाय, लागेल.
बघा गाईज, हिचं लसूण सोलणं बघा, कशी लसूण सोलते गाईज, बघू शकता तुम्ही. आश्वी हे काय असं लसूण सोललं जातं का? त्याचे पिल्स तर काढ.
ताव घालून दे मला.
काय गाणं काढू दे, काय चाललंय काय तुझं? हा ही बघा, ही बघा, हा रागीट माणूस बघा. ही बघ, ही बघ कशी आगाव. तू काय जंप मारतेस का गुंडू आता? हे बघ फ्रुट्स किती आहेत, बापरे. तुम्हाला घ्या फ्रुट्स आहे.
हिला ऑरेंज द्या ना दोघींना साप.
कोणते कोणते फ्रुट्स पाहिजेत घ्या लवकर. बापरे, वॉटरमेलन घेते का? कोणता घेते? स्ट्रॉबेरी घे घे, मला पण दे, मला पण दे, दे मला दे. हा तूच खाते, मला दे अश्वी स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी दे. Thank you. Cherry पण देते, चेरी पण दे.
चेरी कुठे? चेरी
Thank you. अजून काय काय घेता? किती फ्रुट्स आहेत, किती फ्रुट्स आहेत, बापरे. ऍपल, ऑरेंज, हे ऑरेंज, ऑरेंज आला, ऑरेंज आला. टोमॅटो कुठे? टोमॅटो आहे तो काय टोमॅटो आहे का? बापरे, अजून किती फ्रुट्स आहेत? वॉटरमेलन घे, एवढा मोठा वॉटरमेलन घे. एक हाताने घेते का दोन हाताने घेतो? एक हाताने कुठे येईल तो, दोन हाताने घे. कट करा आता, कट करा इथे वॉटरमेलन घेऊन कट करा आता. हा बी बाजूला काढा, बी बाजूला काढा.
अरे माझ्याकडे कचरा आहे.
तुझ्याकडे कचरा आहे का? कचरा काढायला सुपली आणि झाडू आहे.
हा, याचं बी टाकायची.
हा त्याच्यात बी टाकायची का?
हा.
ठीक आहे, अजून घ्या. कोणते फ्रुट्स आहेत? Oh my God, how dare you.
पडला फोन.
मग बाप्पानी पनिश केली, बाप्पानी पनिश केली तुला.
नाही.
कचरा तरी काढायचा अश्विनी सगळा. काय करते काय?
नाही, नाही विचारत तुला.
काय नाही भेटणार तुला. किती गंद करून ठेवलंय बघ डायनिंग टेबल हा.
आय!
चेरी घे आपल्याला, स्ट्रॉबेरी घे, डिश मध्ये स्ट्रॉबेरी घे. स्ट्रॉबेरी काढ, काढ स्ट्रॉबेरी काढ काढ. बघ तुझी हाईट नाही पोचत, तू जेवत नाही म्हणून. हा
माझी आई फुटते.
मग तू जेवतेस ना. बघ हिची हाईट नाही. उड्या मारायच्या नाही, फुटेल का उड्या मारली तर.
हे बघ, दोन्ही.
दोन आणले ठेव या डिश मध्ये ठेव.
घे एक तुला.
दे, thank you.
एक मला. हा?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एक तुला एक मला. ओके
एक मला.
okay thank you.
मी आता भांडी घासते. मी ऑरेंज.
काय करते तू? भांडी घासते?
मी ऑरेंज.
बापरे, भांडी घासते.
मी असे ऑरेंज हे काढते लसूण.
तू काय करते? ही अगं झाडू आहे, त्यांनी कचरा काढते, ती ऑरेंजला साफ करते त्याने.
अरे मी उलासली सांगते.
हे बघ आता फायटिंग, यांची भांडणं चालू झाली आता.
मी पिशवी दूध. दूध.
बापरे, फुटेल ना ती.
दूध.
काय त्याच्यामध्ये?
दूध.
दूध आहे.
हे बघ दूध.
ओ दूध दूध खोटी. काहीच बघू शकता आमच्या आरवी अशी अशी मस्ती चालू असते ना, असं सगळं मेसी करून ठेवतात, नुसती घाण करून ठेवतात त्या. घाण नुसती करायचा समजतो त्यांना, सगळं का कचरा वगैरे भरायचं काहीच नाही त्यांना. हिचं पण बघा काय चालू आहे ते, काय करते ऑरेंजेस ना बघ का काय करते ती.
तिला थंडी वाजते ना म्हणून.
मग ऑरेंजेस ना थंडी वाजते. वाव.
त्याला तावे आणते दोघी.
त्याला टॉवेल, त्याला टॉवेल आणते.
आहे आहे. ते बघ त्याच्या तावे.
मग त्याचा टॉवेल बघू, टॉवेल कुठे आहे? हा हा टॉवेल.
थंडी वाजते. त्यांना थंडी वाजली बघा.
त्यांना थंडी वाजली बघा. बघा आता तुम्हीच. तुमचं काय चालू आहे? सारखी सारखी ओवा नको खाऊस. हा
मला पण एक गड्डे नाही पण हे बघ एक गड्डे थोडासा.
थोडासाच दे, थोडासाच तिला. हा थोडासाच दे.
मी मोठी आहे ना, मी एवढं खाते.
तू मोठी म्हणून तू एवढा खाते, जेवल्यानंतर खायचं असतं.
हं?
जेवायच्या आधीच तुम्ही बाप्पाला काय प्रसाद घेऊन जाणार आहात आता तुम्ही? हा, लाडू तर नेले ना काल, आता काय घेऊन जाणार आहात?
दारू.
मोदक, मोदक, पुरणपोळी आणि तिळगुळ. पुरणपोळी आणि तिळगुळ ना तुम्ही बनवणार आहात का? कशापासून बनवतात ग? कसे बनवतात? असे असे बनवतात, असे असे बनवतात. बापरे, काय स्टडी करायची आहे.
मी गणपती बाप्पा आहे.
तू गणपती बाप्पा आहे. किती किती तुमच्यामध्ये रोल येतात, किती किती ड्रामेबाजी करता तुम्ही?
मी हा मंदिर आहे, हा तिथे घर आहे.
हम्म, हा मंदिर आहे आणि तिथे घर आहे, तिथे मंदिर आहे आणि हा घर आहे आपला.
हा मंदिर आहे, हा आपला घर आहे.
ही काय वाटली
हा, बाऊ कशा खाता ग तुम्ही? बाऊ कशा खाता? बा
हे पण तसे खातो आम्ही.
असे खाता का?
आम्ही मन नाही खातो.
तुम्ही कशामध्ये खाता?
चम्मचनी.
हे नाही खातो.
स्पूनने. मग तुम्हाला फिश आवडतं की की क्रॅब आवडते?
आवडतं. मला अजून दे ना. ओश दे ना, दे ना.
प्लीज बोलायचं, प्लीज.
घे तुला बोलतो.
मला नकोय, तुम्हालाच घ्या तुमची. मग दीक्षा मावशी.